हो काकू.
काय रे?
खाली ना हळदी कुंकूची मीटिंग चालली आहे, तुम्हाला बोलवले.
मग संक्रांत आली होय बाई, मला कळलं पण नाही. तुझं टाक, तुझं टाक, मी माझं मी बघतो. त्याला काय देते? हा, गेल्या वेळेस घेतलं होतं, एवढे एवढे बुडके घेतले होते, काय दिसत होतं बाया आप खाल्ल्यावर. तिला विचारते. हॅलो, मग या वर्षी पण बुडके देणार रे बाई, काय ग माय. हा हा, बरं बरं, ठेवा ठेवा ठेवा. हां, हौसाकाला विचारते, हौसाका काय देणार आहे की. हां, गेल्या वर्षी हौसाका ना चिवडा केला होता, नुसता करपून ध्यान केलं होतं, कांदा आणि शेंगदाणे सगळं करपून गेलं मग. यावेळेस ना मी गाजराचा हलवाच देणार आहे हळदी कुंकाला. हा, तसंच करणार आहे. तरी पण विचारते. हॅलो आग लावे बाई, काय हो, हळदी कुंकाची तयारी झाली होय तुमची? होय. हा, मी साडी घेतली की बाया. हा, एक नंबर साडी घेतली मी, ब्लॅक कलरची घेतली. हा, नाही नाही, 1,500ची साडी घेतली मी. हा, होय होय, हा, ठेवा ठेवा ठेवा. अहो मला ते, हा, त्या ढगेबाईला फोन लावायचा आहे. हा, ठेवा. ढगेबाईला विचारते. ढगेबाई ना गेल्या वेळेस ना मसाला दूध मसाला दूध म्हणून ना नुसता खडो रेंदा दूध दिला होता ग माय, पंचट हाडी पिऊ पण वाटत नव्हतं. यावेळेस काय देते की ढगेबाईला विचारते. हां, ढगेबाई तर ना लय मोठं मोठं बोलते. हां, हॅलो ढगेबाई, हळदी कुंकाची तयारी झाली का तुमची? झाली होय. काय आणलं वाहनामध्ये? माय, साबण. साबण कोण देतं बाई तसं हळदी कुंकाला? हा, अहो सौभाग्याचं लेणं असतंय ते, काहीतरी वाहनामध्ये चांगलं द्यायचं असतं, पण साबण देतो होय? माय तुमचं, माय तुमचं तर काय तर विपरीतच असतं बाई. ठेवा बाई. या ढगेबाईला तर काहीच बाई काहीच कळत नाही का माय, लई येडपट बाई आहे. वाघमारे बाईला विचारते काय आणते. हॅलो वाघमारे बाई, काय चाललंय? होय, शॉपिंग करायला गेले होय बाई, लईच खरेदी करायला चालले वाटाले. होय काय? आई नाही हो, मी घरीच आहे. हा, घरीच आहे. हा, ढगेबाईला विचारलं. हा, आई नाही, हौसाकर पण विचारलं की मी. हा आई, त्यांनी काही काही काय आणले बाई, मी तर ना जगापेक्षा वेगळंच आणणार आहे बघा यावेळेस. हा, काय आणणार आहे म्हणजे ते आणल्यावर कळून तुम्हाला. हा, या हळदी कुंकाला माझ्या घरी पण. हा, सगळ्याची या, तुमच्या मैत्रिणी मैत्रिणी कोणी असते ना त्यांना पण घेऊन या. मग बघा माझी हळदी कुंकू कशी असते, हवेमध्ये असते माझी हळदी कुंकू. हा, ठेवा. 5,000ची साडी घेतली होय. काय फेकताय वाघमारे बाई? खरंच बघते की मी आता हळदी कुंकाला आल्यावर. हा, 5,000ची घालताय का 500ची घालताय? हा, मला माहित आहे, नुसते फेकायचे धंदे करता बाई तुम्ही तर. ठेवा फोन. लय बाई, सगळं सगळ्या बायका नुसत्या फेकतात बाई. हा, करायच्या नंतर बोंब असती आणि असं केले तसं केले, हजाराची घेतली, 2,000ची घेतली, नुसत्या लबाड असत्या गमतानी. हा, माझं हळदी कुंकू बघा त्यांना कसं करतो. हा, काय देणार नाही. हा, बघ की आता कसं दाखवतो त्यांना काय देतो ते आता. राधा का तुम्ही हळदी कुंकाची तयारी बाई नाही झाली माझी. मी वय कोणाला सांगू नका बरं का. हा, जगापेक्षा मी वेगळं देणार आहे म्हणून सांगितलं मी त्यांना. काय म्हणजे शॅम्पू आणल्यात, शॅम्पू हळदी कुंका द्यायला. हा, तसंच करावं लागते त्यांना, म्हणावं की जगापेक्षा वेगळं देणार आहे, मी जगापेक्षा वेगळं देणार आहे म्हणायचं. रुपये 50 पैशावाले शॅम्पू द्यायचे. हा, त्या काय देतात? साबण दे, निरमा दे, गूळ दे, साखर दे, रवा दे, एवढ्या एवढ्या.